आपण आपसुकच म्हणतो लहानपण दे ग देवा, आणि कधी कधी आपल्या आयुष्यात म्हणजे धकाधकीच्या जीवनामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात, साध्या साध्या गोष्टी ज्या आपण विसरतो की आपण आपल्या परिवाराला वेळ दिली पाहिजे, आपण आपल्या लहान मुलांना, घरातील जे लहान मुलं आहेत त्यांना वेळ दिली पाहिजे. आणि अशामध्ये तुम्ही नोटीस केलं असेल की गॅजेट्स किंवा इंटरनेटचं खूप जास्त वेड आहे आणि याला कुठेतरी रेक्टिफाय करण्यासाठी मला असं वाटतं की parent as well as the child should spend some time together. आणि या पर्टिक्युलर गोष्टीसाठी मला असं वाटतं की वेगवेगळे वर्कशॉप्स किंवा वेगवेगळे इनिशिएटिव्स हे पी एम सीतर्फे वारंवार घेतले जातात. आणि आज बालोत्सव हे आपण एक्सपिरियन्स करण्यासाठी आलेलो आहोत इथे सारसबागेमध्ये आणि त्याबद्दल बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत doctor Kunal Khemnar sir, additional commissioner P M C, अतिरिक्त आयुक्त पुणे महानगरपालिका. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्ते नमस्ते.
कसे आहात sir?
I am very fine, thank you so much. आपल्या सगळ्यांना या बालोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much sir. Sir basically आपण बघितलं की पी एम सीतर्फे किंवा P M C care आणि त्यातल्या त्यात अर्बन नाईन्टी फाईव्ह या पर्टिक्युलर अम्ब्रेला आयडिया अंडर भरपूर असे इनिशिएटिव्ह घेतले जात आहेत फॉर the development of, असं म्हणेन मी की एक पॅरेंट चाइल्ड रिलेशन डेव्हलप करता किंवा त्याला रेक्टिफाय करता किंवा त्यांना कुठेतरी एक एक अशी जागा मिळाली आहे की जिथे ते वेळ स्पेंड करू शकतात. आणि बालोत्सव यावर्षी पुन्हा एकदा होतोय, तर काय काय इनिशिएटिव्ह घेतले गेलेत, याचा कशा प्रकारे याला रिस्पॉन्स मिळाला आहे, याची सुरुवात कशी झाली आणि आज घडीला आपल्याला फीडबॅक कसा मिळतोय पुणेकरांकडनं?
याची सुरुवात विशेषतः urban ninety five B V L F हे फाउंडेशन आहे, बर्नार्ड व्हॅनलीर फाउंडेशन यांच्यामार्फत आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने विशेषतः झिरो टू सिक्स किंवा अंडर फाईव्ह ह्या मुलांसाठी आणि त्यांचे केअर गिवर, मग जे पॅरेंट असतील, आजोबा असतील, त्यांचे फॅमिलीतले इतर मेंबर असतील, ह्या सगळ्यांच्या दृष्टीने कसा सिटीचा डेव्हलपमेंटचा अँगल पाहिजे ह्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा ही सुरुवात झाली. मग त्यामधून आपली जी उद्यानं आहेत किंवा रस्त्यावर चालण्याच्या जागा आहेत, अंगणवाडी आहे, अगदी दवाखाने आहेत, ह्यासारख्या वेगवेगळ्या ज्या काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत तिथे आपण फक्त अडल्ट्सच्या दृष्टिकोनातून न बघता या अंडर फाईव्हच्या दृष्टिकोनातून पण त्यांना सभोवतालचं एन्व्हायरमेंट कसं चांगलं वाटेल, सेफ वाटेल हे बघण्यासाठी हा सगळा प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे.
जी जी
सध्या आपण याच्या फेज टूमध्ये आहोत, त्यामुळे लवकरच आपण फेज थ्रीपर्यंत जाणार आहोत. ह्या पहिल्या दोन्ही फेजमध्ये आम्ही हे अनेक प्रोजेक्ट आपले काही उद्यानांमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, अंगणवाडी, शाळा, रस्ते ह्या ठिकाणी आपण हे प्रोजेक्ट्स डेव्हलप केलेले आहेत. हे वर्षभर सगळे उपक्रम चालतात.
डेफिनेटली.
यांच्यासोबत पॅरेंट प्लस आहे, आगा खान फाउंडेशन आहे, अशा अनेक संस्था आहेत आणि भारतातल्या काही अजून निवडक शहरांमध्ये देखील हा प्रोग्राम चालू आहे.
जी जी जी
तर वर्षभर हे प्रोग्राम चालतात, मात्र हे सगळ्या संस्था एकत्र याव्यात, या निमित्ताने काम करणाऱ्या सगळ्या संस्था एकत्र याव्यात, ह्यासाठी आपण दरवर्षी बालोत्सव घ्यायला आता सुरू केलेला आहे.
जी. अगदी.
यावर्षी तो सारसबाग या ठिकाणी होत आहे आणि अनेक संस्था, शासकीय किंवा खाजगी व्हॉलंटियर संस्था या सगळ्या एकत्र या ठिकाणी आलेल्या आहेत आणि खूप चांगले उपक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत.
Right sir. अगदी सर, आपण जसं बघितलं की आपण जसं म्हटलं की it's a joint effort आणि त्यातल्या त्यात त्याचा जो आउटकम आहे तो आपल्या सगळ्यांसमोर आहेच, प्लस आमची जी ऑडियन्स आहे किंवा लिस्नर्स आहे त्यांना थ्रू ऑडिओ व्हिडिओ मीडियम करणारच. मला तुमच्या बालपणाबद्दल जरा विचारायचं sir, how was your childhood like? आणि एक अशी मेमरी जी इथे आल्या आल्या स्टेप इन केल्या केल्या तुम्हाला आठवलं, अरे मी माझ्या बालपणी हा खेळ खेळलोय.
माझ्या बालपणी म्हणजे आता मी चाळीस अजून झालो नाही पण होईल, तर काही <laughs> एवढे गॅजेट्स नव्हते जसं आता तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला, त्यामुळे आपले सगळे देशी खेळ आम्ही खेळायचो.
Doesn't look like that तो. जी.
मग अगदी दगडापासून ते कागदापासून बनवलेला बॉल असेल किंवा घरातलं जे काही सामान असेल, तुटकं फुटकं सामान, ह्यापासून बनवलेले खेळ त्या त्या ठिकाणी आम्ही खेळायचो.
जी. अगदी.
आणि आज इथे आल्यानंतर पण मला दिसलं की घरातल्याच वस्तू वापरून अनेक चांगली सायंटिफिक खेळणी मुलांच्या विविध प्रकारच्या विकासासाठी इथल्या सगळ्या शिक्षकांनी, संस्थेने बनवलेली आहेत.
अगदी.
तर त्याची मला खूप आठवण झाली, जे वेगवेगळे खेळ आम्ही आमच्या भावंडांसोबत, मित्रांसोबत आम्ही त्या ठिकाणी खेळायचो.
जी.
त्यामुळे खरंच इथं आल्यावर पुन्हा एकदा म्हणजे मुलांना तर आनंद होईलच, पण पालकांना पण त्यांचं बालपण पुन्हा एकदा अनुभवता येईल असं मला वाटतं.
बिलकुल सर. इनफॅक्ट मी पर्सनली सांगेन की आम्ही आल्यानंतर इथे वेगवेगळे खेळ जे आहेत ते खेळलो, लहान मुलांसोबत खेळलो आणि त्यांच्यासोबत स्पोर्टिंगली म्हणजे त्यांचा त्यांची जी एनर्जी आहे ती कुठेतरी आपल्याला I I call it an induction effect की ती आपल्याला मिळते आणि आपण आणखी जोशाने, आणखी उत्साहाने you know कुठेतरी वेळ स्पेंड करतो. सर त्या सर यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणाहून जे स्टॉल्स आलेले आहेत किंवा इथे येऊन ज्यांनी व्हॉलंटिअर केलेलं आहे, तर त्यासंबंधी काय हायलाइट्स, काय कॅरेक्टर कॅरेक्टरिस्टिक्स, फीचर्स आहेत, काही काही हायलाइट पॉईंट्स जे आपण सांगू इच्छिता?
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी मला वाटतं ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर विविध संस्था आलेल्या आहेत compare to last year also.
जी.
विशेषतः म्हणजे लहान मुलांसाठी खेळणी बनवणारी ताली ऑर्गनायझेशन आहे. पॅरेंट प्लसमध्ये अगदी गरोदरपणापासून ते सहा वर्ष वयापर्यंत पालकांनी काय पद्धतीने स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि मग आपल्या मुलांशी कशा पद्धतीने संवाद साधायला पाहिजे, त्यांच्याशी कसं वागायला पाहिजे, आपल्या गोष्टींचा किंवा घरातल्या वातावरणाचा त्यांच्यावर काय परिणाम होतो.